जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून तापमानाच्या पाऱ्यात घसरण झाली असून सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये तापमानाचा पारा चांगलाच खाली गेला आहे. अतिदुर्गम भागातील तापमानाचा पारा घसरल्याने अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील डाब परिसर कडाक्याच्या थंडीने गारठलाय. या परिसरातील वाहनांच्या टपांवर व गवतावर हिमचादर पसरल्याचं दिसून आलंय. या भागातील स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा विचार केल्यास सपाटीपेक्षा सुमारे तीन ते चार अंशाने तापमानात घट होते. यामुळे डाब परिसरात चार ते पाच अंश दरम्यान तापमान असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. दोन तीन दिवसापासून कडाक्याची थंडी वाढत असल्याने काल रात्री डाब, देवगोई, मौली आडीपाडा, डाब, खोबर आंबापाडा, जुनवानीपाडा, देवगोईपाडा परिसरात जागोजागी गाड्यांच्या टपावर शेतामध्ये बर्फाची पांढरी चादर दिसून आली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.